या वर्णमालेवर अवलंबून असलेला धडा आहे संधी. संधी हे दोन जर सोबत सोबत धडे शिकले तर हा समजतो धडा आपल्याला. हा समजला नाही समजला तरी काही विषय नाही, हा सोपाच आहे, पण याच्यावर अवलंबून असलेला संधी धडा आहे, लागूनच शिकवायला पाहिजे. पण हा संधी जर धडा आपण घेतला तर एकदम बोरिंग धडा आहे, हा समजायला अवघड आहे, बोरिंग आहे, हा फ्रेश मध्ये व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे याला आपण स्किप करू. हा स्किप केला तर याच्या नंतरचे प्रकरण शब्दांच्या जाती, शब्दांच्या जाती पुढचं प्रकरण आहे शब्दांच्या जाती. हा असा धडा आहे की हे एकमेकांवर अवलंबून आहे. याच्या पुढचे जे धडे आहेत ते एकमेकांवर काही अवलंबून नाही. समजा नाम आहे, ह्या नामाच्या नंतर सर्वनाम व्हायलाच पाहिजे आणि ह्या दोघांच्या मध्ये वचन, लिंग, पुरुष हे प्रकरण व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर ह्याचं काही घेणं देणं नसलेला पुढचा प्रकार म्हणजे विशेषण है ना, हे क्रियापद, क्रियापद हे धडे कुठेही घेतले तुम्ही तरी चालतात, फक्त नामाच्या नंतर सर्वनाम यायला पाहिजे. पण शब्दांच्या जातीमध्ये सुरुवात तुम्ही विशेषणानं केली तरी काही प्रॉब्लेम नाही, क्रियापदानं केली तरी काही प्रॉब्लेम नाही. क्रियापदाच्या नंतर विभक्ती प्रकरण व्हायला पाहिजे आणि ह्या दोघांवर अवलंबून असलेला प्रयोग, हे तीन प्रकरण व्हायला पाहिजे. ह्या तीन प्रकरणाला जर तुम्ही व्यवस्थित हाताळलं तर याच्यावर परीक्षेमध्ये पाच ते सहा मार्क असतात. ह्या तीन धड्यावर, ह्या तीन धड्यावर जरी नाही आले तर ह्या तिघांवर अवलंबून असलेले पाच सहा प्रश्न असतात पेपरमध्ये. म्हणजे हे तीन महत्वाचे. ह्या तिघांना मराठी व्याकरणाचा आत्मा म्हटलं तरी चालेल. क्रियापद, ह्या क्रियापदामध्ये काय असतं, यामध्ये असतं कर्ता ओळखा, कर्म ओळखा, ठीक आहे. त्यानंतर क्रियापद, क्रियापदाचे प्रकार भरपूर आहेत. क्रियापदाचे प्रकार सतरा अठराच्या वर प्रकार आहेत ते टोटल. हे आपल्याला यायला पाहिजे, कर्ता कर्म. खरं तर शब्दांची जात याची सुरुवातच यानं व्हायला पाहिजे होती, कर्ता कर्म ओळखणे. आपण डायरेक्ट उडी मारूया आता, कर्ता कर्म ओळखणे. ह्या दोन गोष्टी झाल्या की मग निर्णय घेऊ पुढे कंटिन्यू करायचं का थांबायचं. सध्या हे घेऊ, हे आणि क्रियापद हे एवढं घेऊ. सध्या या धड्याला सुरुवात करू, त्याच्यामध्ये हे शिकू. हे कंप्लीट झाल्यावर मग विभक्ती, नंतर प्रयोग, नंतर हे बाकीचं घेऊ आपण. सध्या ते महत्वाचं आहे म्हणून महत्वाचं सुरू करू. कर्ता कर्म ओळखता येतो का सर्वांना?
नाही.
वाटायला प्रकरण सोपं आहे ते, म्हणजे कर्ता ओळखणे, कर्म ओळखणे, पण बरेच प्रश्न त्यात किचकट तयार करतात. कर्ता कर्म थोडे आहेत प्रॉब्लेम, बघू आपण. आता बघा, एखादं वाक्य आहे पहा, सोप्याकडून जाऊ आपण. राधा अभ्यास करते. बघा, राधा हा एक शब्द आहे, अभ्यास हा एक शब्द आहे आणि करते हा एक शब्द आहे, बरोबर आहे ना? ह्यामधला असा कोणता शब्द आहे? आता ह्या तिघांचं मिळून एक वाक्य तयार झालं, बरोबर आहे का? वाक्य तयार झालं ना. आपल्याला वाक्य म्हणजे काय तर माहिती आहे, शब्दांचा अर्थपूर्ण समूह म्हणजे वाक्य. हे वाक्य तयार झालं, एक वाक्य. ह्यामध्ये असा कोणता शब्द आहे की तो जर नाही टाकला आपण वाक्यात तर वाक्याला अर्थच तयार होणार नाही किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण होणारच नाही.
अभ्यास. अभ्यास.
अभ्यास काढून टाका, राधा करते, होईल ना वाक्य होतं, राधा करते, काहीतरी करते लक्षात येऊन जाईल. किंवा राधा काढून टाका, अभ्यास करते, वाक्याला अर्थ पूर्ण व्हायला.
अभ्यास करते. करते काढून टाका.
हे वाक्य होतंय, हे वाक्य होतंय, हे वाक्य होतंय.
करते काढून टाका.
बरं, करते जर काढून टाकलं तर राधा अभ्यास, काही समजायला का?
नाही.
राधा अभ्यास खाते, उकळते, पिते, काही समजत. म्हणजे सगळ्यात महत्वाचं वाक्य पूर्ण करण्यासाठी कोणता शब्द महत्वाचा आहे?
करते.
करते, हा शब्द महत्वाचा आहे, बरोबर आहे ना? आणखी एखादं वाक्य घेऊ आपण. आता इथं हा एक शब्द आहे सर, एक शब्द आहे व्याकरण, एक शब्द आहे शिकवतात. कोणता शब्द जर नाही टाकला तर वाक्य पूर्ण होणार नाही. शिकवतो. आता हे जर शब्द नाही टाकला तर सर व्याकरण काय काही समजायला का? नाही. पण सर शिकवता, व्याकरण शिकवता, शिकवता शब्द जर असला तर वाक्याला अर्थ पूर्ण होतो. मग वाक्यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा जो काही शब्द असतो, कोणत्याही वाक्यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा जो काही शब्द असतो त्याला म्हणायचं असतं क्रियापद. क्रियापद म्हणजे सगळ्यात सोपं, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द. मग करते, शिकवता, ह्या दोघांना पण काय म्हणायचं आपल्याला? क्रियापद. क्रियापद म्हणजे काय लक्षात आलं का? क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द. लक्ष द्या, समजा नाही लिहिलं तरी चालेल, काही असे बारीक सारीक मुद्दे ते आपण समजून घेऊ. हे लक्षात आलं का क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद. आता हे करते क्रियापद आहे, इथं शिकवता हे क्रियापद आहे. किंवा आता मी वाक्य असं घेऊ लागलो इथं राधा गाणे गाते असं घेऊ लागलो, त्यामध्ये क्रियापद कोणता असेल बरं?
गाते, बरोबर आहे ना?
गाते.
गाते हे असे काही क्रियापद आहेत. आता करते, शिकवतात, गाते हे क्रियापद आहे. ह्या क्रियापदाची जर फोड केली तर यामध्ये असे तुम्हाला एक मूळचा शब्द दिसल आणि एक प्रत्यय लागलेला दिसल त्याला. आता करते, करते किंवा राधाने अभ्यास केला असं पण चालेल, किंवा सर व्याकरण शिकवतात, सरांनी व्याकरण शिकवले असं पण तुम्ही काही करू शकता. राधा गाणे गाते किंवा राधाने गाणे गायले असं काही पण आपण करू शकता. ह्यामध्ये मूळ शब्द कोणता आहे इथं? इथं मूळ शब्द शिकव, इथं मूळ शब्द गा. हे लागलेले त्याला काय आहे ते प्रत्यय, बरोबर आहे ना? प्रत्यय म्हणजे क्रियापदामध्ये क्रियापदामध्ये एक मूळचा शब्द असतो आणि त्याला लागलेला एक प्रत्यय असतो. मग हे जे मूळचे शब्द असतात या मूळच्या शब्दांना काय म्हणायचं आपल्याला? काय म्हणायचं? धातू. धातू म्हणजे काय? तर क्रियापदातील प्रत्यय विरहित मूळ शब्दाला धातू म्हणायचं. लक्षात आले का? धातू म्हणजे काय? तर क्रियापदातील प्रत्यय काढून टाकल्यावर उरलेल्या मूळ शब्दाला धातू म्हणायचं. इथपर्यंत लक्षात आलं? ह्यांना प्रत्यय म्हणायचं, ते भाग वेगळा. आता बघा आणखी एक, आता एक वाक्य घेतो आणखी. बर, राधा आंबा खाते. याच्यामध्ये क्रियापद कोणता असेल बरं?
खाते.
खाते हे क्रियापद आहे. यातला धातू कोणता असेल?
खा.
खा हा धातू झाला आणि हा झाला प्रत्यय खाते.
खा.
मी वाक्य दुसरं घेतो.
शांत.
सहज एक वाक्य तयार केलं आपण, खाणाऱ्याने शांत खावे, किंवा वाटलंच तर दुसरं वाक्य घेऊ आपण. पहा, तो इंग्रजी बोलतो. ह्याही वाक्याकडे यायचं आपल्याला, फक्त उदाहरण जास्त घेतोय. ह्यातलं क्रियापद कोणतं आहे?
बोल.
बोलतो हे क्रियापद. यातला धातू कोणता?
बोल.
बोल हा धातू आहे. याच्यावर आधारित दुसरं वाक्य पहा, बोल का पोपट उडाला. आता हे खालचे वाक्य बघा, हा किंवा ते वाक्य बघा. आता इथला धातू कोणता आहे?
बोल. बोल धातू आहे. धातूला प्रत्यय लागून तयार होणारा शब्द म्हणजे काय असतो आपला?
क्रियापद.
क्रियापद. हा धातू आहे. धातूला प्रत्यय लागून तयार होणारा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, म्हणून त्याला काय म्हणायचंय आपल्याला? क्रियापद.
क्रियापद.
आता हाच धातू इथं टाकलाय आपण, बोल आहे ना धातू, त्याला प्रत्यय कोणता जोडला? का. शब्द तयार काय झाला?
का.
बोलका. मग बोलका हा शब्द बोल या धातूला का प्रत्यय जोडून तयार होणारा शब्द, मला सांगा हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करायला का? नाही. ह्या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण झाला नाही. परत बघा, धातूला प्रत्यय लागून तयार होणारा शब्द, धातूला प्रत्यय लागून तयार होणारा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल तर त्याला म्हणायचं क्रियापद. पण धातूला प्रत्यय लागून तयार होणारा शब्द जर वाक्याचा अर्थ पूर्ण करत नसेल तर त्याला म्हणायचं धातू साधित. काय म्हणायचं त्याला? धातू साधित. मला सांगा ह्या वाक्यामध्ये धातू साधित कोण असेल? दुसऱ्या वाक्यात खाणारा, कारण इथं मूळ धातू कोणता आहे? खा. इथं मूळ धातू आहे खा, त्याला नारा प्रत्यय जोडला, खाणारा. मग ह्यानं काही वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून ह्या शब्दाला म्हणायचं धातू साधित. ठीक आहे. कुठलेही शब्द घेतले, समजा धातू आला आणि त्याला जर कुठला तरी प्रत्यय जोडला, प्रत्यय भरपूर आहेत, लाखो प्रत्यय, कुठलाही जोडला प्रत्यय, त्यानं जर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नसेल तर त्याला म्हणायचं धातू साधित. आणि धातूला प्रत्यय लागून जर तयार होणाऱ्या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण होत असेल तर त्याला म्हणायचं क्रियापद.
क्रियापद.
वाक्याचा अर्थ पूर्ण करतो तो क्रियापद, वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही तो धातू साधित.
धातू साधन.
आणि मूळ जो शब्द असतो तो धातू.
धातू.
आणखी काही उदाहरणं घेतो बघा, त्यातले धातू कोणते, धातू साधित कोणते, क्रियापद कोणते ओळखा.
काय जाते पोहणे.
प्रत्येक वाक्यातले आपण क्रियापद ओळखू अगोदर. पहिल्या वाक्यातलं क्रियापद,
जावे, जावे, जाणे, आहे, आणला, मारला.
जावे. जाणे. आहे.
यातले धातू ओळखू. पहिल्यातला
ला, जा, जा,
या धातू नाही, धातू नाही त्यात.
नाही, आण, मार.
इथं आण, इथं हे धातू आहे, याला प्रत्यय लागले वे वे ते, इथं ला, इथं ला, है ना. मग धातूला प्रत्यय लागून तयार होणारे शब्द म्हणजे हे सगळे क्रियापद आहेत, बरोबर आहे का? हे क्रियापद. आता घे हा पण एक धातूच आहे. मग या धातूला, ह्या शब्दाला काय म्हणायचं? धातूला प्रत्यय लागायला आहे पण त्याने काही वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, मग याला काय म्हणायचं?
धातू.
अंडरलाईन केलेल्या शब्दाची जात ओळखा.
धातू साधित.
अंडरलाईन केलेल्या शब्दाची जात हे पण धातू साधित.
धातू साधित.
इथं खाऊ धातू साधित. आता इथं धातू साधित नाहीच. हे क्रियापद आहे बघा, हे क्रियापद आहे बरं का. आणि हे जे बाकीचे आहेत यांना काय म्हणायचंय? धातू साधित. ते तीनच मुद्दे मला शिकवायचे होते, एवढे जे उदाहरणं घेतले बडबड केली, फक्त तीनच मुद्दे. क्रियापद म्हणजे काय, धातू म्हणजे काय, धातू साधित म्हणजे काय, लक्षात राहील का? या धातू साधा साधिताचे तीन प्रकार पडतात, ते नंतर बघू आपण. एक नाम असतं, किंवा ते विशेषण असतं, किंवा ते क्रियाविशेषण असतं.
क्रियाविशेषण.
म्हणजे कार्य धातू साधित हे तीन प्रकारचे कार्य करतात, नाम, विशेषण किंवा क्रियाविशेषण. जाऊ द्या, हे तीन मुद्दे लक्षात आले का?
हो.
आले असतील तर आता मेन मुद्द्याकडे जायचंय आपल्याला, कर्ता आणि कर्म. कर्ता ओळखता येतो का सर्वांना?
हो.
आता हे पहिलं वाक्य आपण घेतलेलं, आता परत घेतो मी. रामने रावण मारला. वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे?
मार.
मारला.
मारला. बर, मग कर्ता कोणता असेल?
राम.
राम.
राम. आणि क्रिया हे मधलं
कर्म.
कर्म, बरोबर आहे ना? हा कर्ता, कर्म आणि हे क्रियापद, बरोबर आहे ना?
कर्म.
आता मी काही वाक्य घेतो, त्या वाक्यातले तुम्ही मला कर्ता कर्म ओळखून दाखवा. कर्म नंतर जाऊ आपण कर्माकडे, सध्या कर्ता ओळखून दाखवा.
रामाला चालावयाचे. शब्द मारला गेला. विद्या.
गे गे विशाल लाव पाव लावतो. कवी.
विशालला
अपनी मध्ये गीत
घेतला.
व व व
कसे खाल्ले?
बाबांनी पाहिले.
भजे खाल्ले. सहज घेतले चार पाच, मनाला वाटेल ते घेतले. परीक्षेत वेगळे येतील किंवा येणारे नाही प्रश्न असा करता ओळखा. पहिल्यांदा यायचे पण आता येत नाही. पण महत्वाचं आहे पहिल्या ह्या वाक्यात, आता ह्या वाक्यात तर ओळखलं तुम्ही, रामाने रावण मारला, राम करता रावण कर्म क्रियापद मारला. बाकी तुम्ही सांगू नका, दोघी जणी दोन चार जणी ज्यांना येतं ते बाकीच्यांनी सांगा. दुसऱ्या वाक्यातला करता
राधा.
राधा, दुसऱ्या वाक्यातला करता राधा. बर, मी अंडरलाईन करून तिसऱ्या वाक्यातला करता
राम.
राम. चौथ्या वाक्यात
नाही.
विद्यार्थी का शिकवली का व्याकरण, म्हणजे हे सांगायला एखाद्यानं सांगितलं म्हणजे ते बरोबरच असेल असं काही नाही. तुमचं मत तुम्ही सांगा, चारही शब्द सांगू शकता करता. पाचव्या वाक्यात
कल्पना.
निसर्ग, कल्पना, कल्पना, कवी, आणखी कल्पक वगैरे काही सांगायचं का?
कवी. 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 नाही.
बर, आणखी एक दोन वाक्य वाढवतो, ह्यातलं एक सांगा फक्त.
बाबा. करता बाबा.
इथं आम्ही,
बाबांनी. बाबा.
बाबा, बर, आणखी चहा वगैरे सांगायचं काही? आणखी एक वाक्य घेतो बा, परीक्षेला आलेलं हे वाक्य पहिल्यांदा हेच वाक्य यायचे नेहमी नेहमी. कर्णाच्या कानात वारे शिरले, हे भर भरपूर वेळा आलेलं आहे. श्रावणीला वाजते, यात ओळखा सातव्या वाक्यातला कर्ता. उदाहरण जास्त याच्यामुळे घेतले की हे महत्वाचं आहे जरा.
हरण.
हरिण, बर. आणखी कोणाला काही सांगायचं? कान वगैरे. दुसऱ्या वाक्यात
श्रावणी. श्रावणी.
श्रावणी, बर. तुमच्या दोघींना माहिती आहेत का?
हो सर.
आता हे जे मी अंडरलाईन केलेले आहेत ह्यापैकी बरोबर किती आले यांचे उत्तर?
एक इथं कवी आले सर
एक बी नाही.
एकच,
आणि एक ते बाबांनी आलंय, बस तेवढेच दोनच आले बरोबर.
दोनच बरोबर आले. आठ वाक्यात दोनच बरोबर आहे.
त्यांनाच नाही सर.
कारण की सर आवडणारा चहा, तिथं करता चहा आहे.
बर, जाऊ आपण तिकडं. पण सध्या बघा बरं, आणखी बदल करायचा का कोणाला आणखी सांगायचं का? म्हणजे हे वाक्य मी याच्यामुळे अगोदर घेतलेलं आहे कारण आपल्याला एक अशी समज झालेली असते की वाक्यात शेवटी येणारा शब्द क्रियापदच असतो, सुरुवातीला येणारा शब्द हा कर्ताच असतो, मध्यभागी येणारा शब्द हे कर्मच असतं. हे आपल्याला एक समज तयार झालेला असतो की पहिला शब्द कर्ता, मध्ये कर्म, शेवटी क्रियापद. पण हे प्रत्येकच ठिकाणी लागू होत नाही. कर्ता कुठं पण येऊ शकतो, कर्मही कुठेही येऊ शकतं, फक्त क्रियापदच नव्याण्णव टक्के वाक्याच्या शेवटी येतं, एक टक्का मध्यभागी पण कुठे येऊ शकतं, कुठे येऊ शकतं. आम्ही जातो आमुच्या गावात, मग क्रियापद गाव आहे का?
नाही.
जातो.
जातो. मध्यभागी पण येऊ शकतो. बरेच वाक्य आहेत, जाऊ द्या. पण बऱ्यापैकी क्रियापद शेवटीच येतं, कधी कधी मध्ये येईल, सुरुवातीला येईल, जे असेल ते येईल. कधी कधी गुपित पण असतं. जेवढ्या म्हणी आहेत, म्हणी पहा, म्हणी सांगा एखादी म्हण,
अति अति तेथे माती.
म्हण अति तेथे माती आहे का त्यामध्ये क्रियापद? माती क्रियापद होईल का? आणखी एखादी म्हण सांगा, कुठली कुठली म्हण पहा, है ना. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, डोळे क्रियापद होईल का? म्हणीत तर कुठंच क्रियापद नाही. बरेच क्रियापद हे लपून बसलेले असतात, ज्याला आपण काय म्हणतो, अध्याहृत क्रियापद किंवा ज्याला लुप्त क्रियापद म्हणतात. सगळ्याच म्हणीमधले क्रियापद हे लपून बसलेले असतात, असतात पण लपून बसलेले असतात. जाऊ द्या, मुद्दा एवढाच आहे की ही अशीच संरचना प्रत्येक ठिकाणी असेल तसं नाही. राधाला चहा आवडतो, मग पहिला शब्द कर्ता, दुसरा कर्म, तिसरं क्रियापद असं नाही. तर कर्ता ओळखण्याची एक ट्रिक्स आहे पहा. सुरुवातीला वाक्यातलं क्रियापद ओळखायचं, सगळ्यात महत्वाचं. क्रियापद सर्वांना ओळखता येतं, आवडतो, गेला,
गेले.
इथं पाहिजे किंवा असला पाहिजे, हे एकच क्रियापद आहे. इथं घेतला, दिले, इथं शिरले, इथं वाचले. ज्याला ज्याला गोल केलं ते क्रियापद आहे. त्या क्रियापदातला आपण पहिल्यांदा काय शोधायचा? धातू शोधायचा. म्हणजे आता तुम्ही म्हणताल परीक्षेत जर हे जर आलं तर एवढं करत बसायचं म्हटलं अख्खा पेपर होऊन जाईल. ते क्षणाचा एक एक दोन दोन सेकंदाची क्रिया असते. क्रियापद कोणतं? आवडतो. त्यातला धातू कोणता? आवड. धातू बाहेर काढायचा, त्याला फक्त नारा, नारी, नारे किंवा नारे ह्याच्यापैकी एक प्रत्यय जोडायचा आणि मनातली मनात प्रश्न विचारायचा काय किंवा कोण. आता बघा, राधाला चहा आवडतो, मूळ धातू कोणता आहे?
आवड.
त्याला प्रत्यय जोडा नारा नारी नारे. आवडणारा, आवडणारी राधा आहे का आवडणारा चहा आहे?
चहा.
आवडणारा चहा, म्हणून वाक्यातला करता चहा. चहा आवडायला आहे, आवडला काय चाललाय आवडायला? आवडणारा कोण आहे?
चार
चहा. राधा नाही आवडत, राधाला आवडायले, म्हणजे क्रिया राधावर घडायली, पण या ठिकाणी चहाची क्रिया घडायली, आवडण्याची क्रिया चहाची, आवडणारा चहा.
चार
रावण रामाकडून मारला गेला, इथं मूळ धातू आहे मार, क्रियापद मार आहे इथं, मार. मारणारा कोण? राम. हा करता. विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवले गेले, क्रियापद हे शिकवले गेले, मूळ धातू आहे शिकव. शिकवणारे कोण?
शिकवणारे तर शिकवले गेले, शिकवले जाणारे.
शिकवणारे सांगतो नंतर. ह्याच्यासारखं दुसरं वाक्य घेतो, ह्याच्यावर आपण नंतर जाऊ थोड्या वेळानं. खाली या. निसर्गाची कल्पना करणारा कवी कल्पक असला पाहिजे. कल्पक असणारा कवी.
कवी.
आम्ही हॉटेलमध्ये चहा घेतला, चहा घेणारे आम्ही.
आम्ही.
बाबांनी त्याचे बिल दिले, देणारे बाबा. हरणाच्या कानात वारे शिरले, शिरणार वार आहे का शिरणार हरिण आहे?
बारा.
शिरलं वार म्हणून वार करता. श्रावणीला थंडी वाजते, वाजणारी श्रावणी आहे का वाजणारी थंडी आहे?
थंडी.
थंडी म्हणून करतात थंडी. इथं थंडी आहे, इथं वारे, इथं बाबा, इथं आम्ही, इथं कवी, इथं राम, इथं चहा. हे बाकी आपण अंडरलाईन केलेले बऱ्यापैकी चुकले. आता इथं पहा, विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवले गेले, याच्यासारखे दुसरे दोन वाक्य घेतो म्हणजे तुम्हाला उजळाल तुमच्या दोघींना. हे बघा, वर्गात नोटीस फिरवली गेली किंवा सर्वांना अक्षदा वाटण्यात आल्या, अक्षता असतं जे असेल, किंवा सभेत पत्रके वाटली गेली. वाक्यातला कर्ता ओळखा. बरं, मूळ क्रियापद कोणतं आहे सांगा. यातलं क्रियापद फिरवली गेली, हे दोन क्रियापद आहेत. पहिलं जे क्रियापद असतं ते मुख्य क्रियापद असतं. वाटण्यात आल्या, वाटणे मूळ क्रिया आहे.
वाटली.
वाटली गेली मूळ क्रिया कोणती आहे? वाटणे. नोटीस फिरवली गेली, फिरवणे ही मूळ क्रिया आहे. सर्वांना अक्षदा वाटण्यात आल्या, अक्षदा येण्याची क्रिया नाही, वाटण्याची क्रिया मुख्य असते. सभेत पत्रके वाटली गेली, जाण्याची क्रिया मुख्य नाही, वाटण्याची क्रिया मुख्य असते. पहिलं क्रियापद मुख्य असतं. त्यातला धातू ओळखा, फिरव. फिरवणारे कोण?
आदर्श.
जे कोणी फिरवायला, नोटीस नाही, नोटीस तर फिरल्या चालली, पण फिरवणारा कोण आहे? नोटीस फिरवणारा कोण आहे? अदृश्य आहे, कोणीतरी असेल, तो सेवक असेल, शिक्षक असेल, विद्यार्थी असेल. सेवकाकडून वर्गात नोटीस फिरवली गेली, शिक्षकाकडून वर्गात नोटीस फिरवली गेली. सर्वांना अक्षदा वाटण्यात आल्या, वाटणारे कोण? अदृश्य आहे. गावकऱ्यांकडून सर्वांना अक्षदा वाटण्यात आल्या, है ना. वराड्यांकडून सर्वांना अक्षदा वाटण्यात आल्या. कोणीतरी आहे पण तो कसा आहे? अदृश्य. सभेत पत्रके वाटली गेली, वाटणारे कोण? मुलांकडून अदृश्य आहे, मग कोणी असू शकतो. मुलांकडून सभेत पत्रके वाटली गेली, बरोबर आहे ना. असं जर क्रियापद असेल तर त्यातला कर्ता हा अदृश्य असतो. मग तसंच विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवले गेले, पण शिकवणारा कोण आहे? गुरुजी असेल, सर असेल किंवा कोणीतरी असेल, त्याचं नाव असेल, लेखक असेल, कोणीतरी आहे तो अदृश्य आहे. म्हणून ह्या वाक्यातला कर्ता अदृश्य आहे. त्या तीनही वाक्यातला कर्ता अदृश्य आहे. पहिल्या वाक्यातला कर्ता सुरुवातीलाच आलाय, बाकीच्यांच्या वाक्यातले कर्ते हे मागं पुढे आले. म्हणजे कर्ता हा सुरुवातीलाच असतो असं काही नाही, कर्ता कुठेही येतो. ओळखण्याची खूण, नारा नारी नारे जोडायचा. फिरवणारा अदृश्य, वाटणारा अदृश्य, वाटणारा अदृश्य, शिकवणारा अदृश्य. या चार वाक्यातला कर्ता अदृश्य. आवडणारा चहा, मारणारा राम, इथं कल्पना करणारा कवी, देणारे बाबा, इथं घेणारे आम्ही, शिरणारे वारे, वाजणारी थंडी. हे झाले कर्ते. कर्ता ओळखायचा कसा आणि हे वाक्य त्याचे लक्षात आलं तरी लिहावं. लक्षात येतंय का? कर्ता कसा ओळखायचा? फक्त एवढीच खूण लक्षात ठेवायची. नारा नारी नारे नाऱ्या असा प्रत्यय जोडायचा. बघा लक्षात आला असेल तर आणखी एक दोन वाक्य देतो, त्यावरून ठरवा. आता ह्या दोन वाक्यातला कर्ता ओळखता आला की समजून जा की आपल्याला कर्ता ओळखायला जमलं.
शिपायाला बंदूक आवडते. आवडणारी बंदूक.
बंदूक.
कर्ता कोण असेल?
बंदूक.
म्हणजे वाक्यातला सजीव जो असतो तोच कर्ता असतो असं काही नाही, निर्जीव घटक पण कर्ता असू शकतो. म्हणून यातला कर्ता कोण आहे?
बंदूक.
बंदूक. आता हे परीक्षेतलं वाक्य आहे, मनानं हे येणार नाही. ताईला परकर छान काहीतरी असं आहे का वाक्य? काय वाक्य होतं ते? आपण हे छान दिसते. ताईला साडी छान दिसते. वाक्यातला कर्ता कोण असेल?
साडी.
दिसणारी ताई आहे का छान दिसणारी साडी आहे?
साडी.
साडी. म्हणून वाक्यातला कर्ता साडी.
साडी.
इथला वाक्यातला कर्ता साडी, इथला बंदूक. म्हणजे आता मुद्दा तुम्हाला लक्षात आला असेल. कर्ता ओळखायचा आहे, तो सुरुवातीलाच असतो असं काही नाही, मध्यभागी पण असतो. ओळखायची खूण नारा नारी नारे जोडायचा कर्त्याला, त्यावरून निघणारा कर्ता. क्रियापदाला नारा नारी जोडायचा, निघणारा कर्ता. कर्ता लक्षात आला का? मला वाटतं कर्माला आता थोडा ब्रेकच घेऊन नाही तर थांबू, कारण कर्म याच्यापेक्षा किचकट आहे.